परभणीच्या पुर्णा शहरात सध्या अस्वच्छतेने कळस गाठला असून डास, दुर्गंधी आणि आजारांनी नागरिक त्रस्त झाले आहेत. नगरपालिका स्वच्छता विभाग मान्सूनपूर्व तयारी करण्यास पूर्ण अपयशी ठरल्याचे पाहावयास मिळत आहे. अपुरा कामगार वर्ग तसेच निवडक भागापुरत्या घंटागाड्या असून उर्वरित शहर कचऱ्याच्या ढिगाऱ्यात आणि सांडपाण्याच्या लोंढ्यात अडकलेले दिसून येत आहे. या बाबीकडे जिल्हा प्रशासनाने लक्ष द्यावे अशी मागणी सर्वसामान्य नागरिकातून होत आहे.
मस्तानपुरा नवीन आबादीमध्ये ह्या प्रभाग क्रमांक 1मध्ये दुर्गंधी साचलेली आहे. रस्त्यावर घाणे आहेत. नगरपालिकेला वारंवार कडून सुद्धा यांच्याकडे आमच्याकडे दुर्लक्ष करण्यात येत आहे. इथं स्वच्छ भारत स्वच्छ महाराष्ट्र अभियान चालू करण्यात आलेले आहे म्हणतात, फक्त ते नावावर किंवा दस्तावेजावर आहे. इथं QR code लावलेले आहेत. दररोज येऊन फक्त QR कोडवर काय म्हणतात की आम्ही नगरपालिकेचे प्रशासकीय कार्यकारी आहे, कार्यकारी आहेत आम्ही, काहीतरी तुमचं हे आहे ते म्हणून QR कोडवर स्कॅन करून चाललेत. इथं ना घंटागाडी येते, ना कचरा गाडी येते, नाही तर स्वच्छतेसाठी कोणी येते. इथं मान्सून पूर्व तयारी म्हणून स्वच्छतेबद्दल काहीच केलेलं नाही. आपण पण नागा जिल्हाधिकारीला, मुख्य अधिकारी कार्यालयाजवळ गेलो नगरपालिकेत, त्यांना सांगितलं तर ते म्हणतात की बाबा आम्ही केलेले आहेत, आम्ही स्वच्छ केलेले आहेत. कुठं स्वच्छ केलं? काहीच केलेलं नाही. वारंवार त्यांना आम्ही सांगतो, ते आमच्याकडे लक्ष देत नाही. डेंग्यूसारखे प्रसार आता परवाची गोष्ट आहे, कोरोनाचं पेशंट आपल्या परभणी जिल्ह्यामध्ये भेटलं आहे. आता म्हणजे इतके मोठे मोठे हे यायलेत, बिमाऱ्या यायलेत, मग डेंग्यू प्रसार होणार इथं, मग बिमारी होऊन मरणार का लोक? तुम्ही कधी लक्ष देणार याच्यावर हे सांगाव.
तुमच्या
आमची हेच मागणी आहे की इथं लवकरात लवकर मस्तानपुरा आणि नवीन आबादीमध्ये कर्मचाऱ्यांनी यावं, नगरपालिकाने यावं, इथं स्वच्छता करून द्यावी लोकांनी.